सप्तशृंग गडावर पिकअपचा अपघात, 14 जण जखमी. सप्तशृंग गडावर दर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या पिकअप गाडीला अपघात होऊन 14 भाविक जखमी झाले. जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. गडावर दर्शनास जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्यानंतर 14 जण जखमी झाले. त्यात 3 लहान बालकांचा समावेश आहे. सप्तशृंग गडावर देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा गाडीला अपघात झाला आहे. छोटा पिकअप रस्त्याच्या बाजूला असलेल्या 15 फूट चारीत कोसळला. गाडीत एकूण 25 प्रवासी होते आणि त्यातील 14 जण जखमी झाले असून त्यात 3 बालकांचा समावेश आहे. सर्व प्रवासी सटाणा तालुक्यातील दोधेश्वर परिसरातील कोळीपाडा येथील आहेत. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून सदर गाडी चारीत गेल्याचं प्रवाशांनी म्हटलं आहे. सर्व जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. 14 पैकी 3 गंभीर जखमी असून त्यांना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.